नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आज आपण करणार आहोत कुळदाचे शेंगोळे आणि जिलेबी.
जिलेबी.
बरं, कुळदाची जिलेबी.
जिलेबी त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघू आपण. चला इथे बा, मोठी वाटी भरून कुळथाचं पीठ घेतलेलं आहे.
बरं,
छोटी वाटी अर्धीशी गव्हाचं पीठ घेतलेले आहे, त्याच्याने नरम येतात.
ठीक.
इकडे वाटणाचं साहित्य बघा, लाल मिरच्या,
ओके.
जिरे चमचाभर जिरे घेतलेले, लसूण, कोथिंबीर, आल्याचा तुकडा घेतलेला आहे, जाड मीठ.
बरं, ठीक. बरं.
आता याचं वाटण बनवून आणायचं आहे आपल्याला. घे पुरा, चल वाटण बनवून आण. लसूण आलं बिलं टाक. हां, जिरे पण, जिरे सर्वच हे साहित्य पूर्ण वाटून आण.
मित्रांनो, ही आहे पूर्वा गुंजाळ आणि हिलाही भाजी करता आली पाहिजे, थोडंसं नॉलेज असावं म्हणून ती पण ट्रेनिंग घेते आता.
मिक्सरमध्ये गरका फिरवून आण त्याला. काही नाही, ती बरोबर बघत राहते, करते बरोबर.
खरी गोष्ट आहे.
बघू एक मिनटं इकडे थोडंसं चमच्यावर पाणी टाका
पाट्यावर वाटलं तरी चालतं, मिक्सरमध्ये वाटलं तरी चालतं.
तरी चालतं. ओके,
आता काळानुरूप थोडंसं फास्ट झालेलं आहे, त्याच्यामुळे आपण मिक्सर वापरणार आहोत.
वरच्या झाकणावर चांगला हात ठेव. टाक.
पूर्वा दिदी आलेली आहे आता ग्राइंडिंग करून.
हे पीठ चाळून घेतलेलं आहे,
बरं, पीठ चाळून घेतलेलं आहे.
त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ ते पण चाळून घेतलेलं आहे.
हो, वाव.
हे बा असं बारीक करून घ्यायचं.
तिखट तिखट नाही होणार जास्त.
पेस्ट एक प्रकारची झालं तर झालं, मग आता हौसच आहे ना.
ऐक,
कुळथाची जिलेबी, कुळथाची जिलेबी खा मग कुळथाची. तिखटच खाऊ घालते आज तुम्हाला. लय चाललंय कुळथाची जिलेबी, कुळथाची जिलेबी.
मिरच्या भरपूर होत्या.
रेडीमेड पीठ आणून चाललंय. म्हटलं आणेल मी कुळीद आणून दळून आणि बनवू, पण नाही, खायचे खायचे तर मग
केव्हा ते बाजारात नाही आणणार, केव्हा ते दळणार.
चालतंय.
भेटलं दुकानात घेऊन आलो.
ओके, आता हे एक मिनटं थांबा.
ठीक आहे, आता पुढची प्रोसेस.
याच्यातून थोडीशी पेस्ट आहे ना तिकडं आपल्याला याला फोडणीला ठेवायची.
बरं, थोडीशी पेस्ट फोडणी करता काढून ठेवा.
काढून ठेवली.
तुमची पद्धत कदाचित वेगळी असू शकते. आता ही आमची नाशिकची पद्धत बघा तुम्ही.
माझ्या सासूबाई आणि आई जशी बनवते ना मी त्याच पद्धतीने त्यांच्यापासून जी शिकलेली आहे ना.
बरोबर आहे. कोकणातली पद्धत वेगळी आहे, मराठवाड्यातली वेगळी आहे, इकडे उत्तर महाराष्ट्रातली वेगळी आहे. ठीक आहे, आता हे मिश्रण टाकलेलं आहे. आता पीठ मळायची प्रोसेस चालू होईल.
चिकट असतं हे पीठ, मळायला थोडंसं अवघडच जातं.
बरं,
डाळीच्या पिठासारखं चिकट असतं ते.
मग आपण आता गव्हाचं टाकलं ना त्याच्यामध्ये.
हो ना, बरं मग ते बी चिकट आहे.
ठीक, मग जसं लागेल तेवढं पाणी हळूहळू टाकत चालायचं आणि मळत चालायचं.
तेल का बरं टाकलं?
नरम येण्यासाठी.
बरं, बचा बचा. तर मित्रांनो, कुळदाचं पीठ मळून त्याचा गोळा तयार आहे. असं दाबून बघायचा, जवळपास 10 मिनटं झालेत, मस्त सॉफ्ट झाला आहे. आता त्याचे शेंगोळे वळायचे आहेत. पूर्वा दिदी आणि प्रीती दोघी शेंगोळे वळतील आणि मग हळूहळू पुढची प्रोसेस बघू आपण. आजची मेजवानी आहे कुळदाची जिलेबी. तुम्ही पण कधी जिलेबी बनवली आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जिलेबी आवडते का ते पण कमेंटमध्ये सांगा. तर आता प्रमुख शेफ आलेले आहेत, मुख्य आचारी.
हां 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 हां. असं लिंबाच्या आकाराचा गोळा घ्यायचा आणि असं वळायला सुरुवात करायची.
बरं,
जर खाली चिटकत असेल तर तेल नाही तर पीठ टाकलं तरी चालतं. असे बारीक बारीक वळायचे, शिजल्यावर ते जाड होता आणि असे बारीक खायला चांगले लागतात.
काय काय मंडळी आधीच जाड करतात, ते शिजल्यावर अजून जाड होतात.
नाही नाही, आता मग मी असं एक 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 घेऊन वळते. आता माझ्या सासूबाई ते अशा अशा होऊन जातात, त्यांची सासूबाई पण आई पण.
हां हां, त्यांची पद्धत थोडी वेगळी.
आता मला नाही जमत तसं. नाही नाही, त्यांचे हात बसून गेलेला आहे.
हां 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 हां.
ते असा गोळा जर घेतला ना, असा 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 असा, दोघी पण, आई पण आणि सासू पण तसंच करतात त्या.
हे बापरे, एवढं लांब झालं ते,
<laughs> जमतंय थोडं थोडं.
म्हणजे हातावर करून पाहिलं आहे.
हातावर करून पाहिलं जमतं का काय, बस जमलं.
तर आता एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे शेंगोळ्यांची रेसिपी पूर्वा दिदी जमेल का?
जमतंय.
आमच्या पूर्वा दिदीला मांडे पण करता येतात,
मांडे हां हां, केले होते, केले होते गावाकडे.
काही तुटतात, काही बरोबर येतात, पण शिकते ती.
हां हां, छोटे छोटे.
अशा पद्धतीने तुम्ही शेंगोळ्यांची काय म्हणता येईल याला,
रेसिपी. आता बरेच जण आहे ना, हे बा असं करून असे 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 आकार करता.
महाराष्ट्रीयन शेंगोळे. कसं कसं?
हे बा असे असे आकार करता.
हां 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 हां,
आणि बरेच जण मग असे जिलेबीचा आकार देता डायरेक्ट. जिलेबी आपली याची कशी गोड जिलेबी राहते, तो गोल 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 करून असे जिलेबीचा आकार देत.
हो, हां हां हां, हरकत नाही, फायनली खायचीच आहे.
नाही नाही, आपल्याकडे जी पद्धत आहे ना त्याच्यानुसार करतोय आम्ही. आपल्याला अशी सवय ना असेच खायची, मग त्या पद्धतीने बनवतोय.
पूर्वा दिदी आम्हाला चहा आण ना बाई. बघा मित्रांनो, मुलीचा फायदा बघा. मुलीने आईला कॉफी दिली, मला चहा दिला. तिला पण चहाच आहे, फक्त कप कॉफीचा आहे.
<laughs>
तुला आठवतं का शेवटचे शेंगोळे केव्हा केले होते आपण?
केले होते ना आता मागे 3-1 महिन्यापूर्वी केले होते ना घरी. आणि खरे आपण गावाकडे एकदा सर्व जमलो होतो बघा, तिथं फुल मजा आली होती.
हां, तुला
चार पिढ्या एकत्र, म्हणजे आज सासवा सासवा आम्ही आणि आमची मुली, असे चार पिढ्यांनी एकत्र बनवलं होतं. फुल एन्जॉय केले होते.
सगळे सुट्ट्यांमध्ये नानाव्याला एकत्र आलो होतो आपण.
नानावेला एकत्र जमलो होतो गावाकडे.
फुल पातेलं भरून, मोठं असं मोठं पातेलं.
पूर्ण पातेलं भरून.
आणि सर्व बाई हे पोरं पण सर्व वळायचे, सासू बी, आम्ही म्हणजे चार पिढ्या एकत्र होत्या पूर्ण.
जेवायला बरेच मंडळी बोलवले होते आपण, भाऊबंदांमध्ये, मित्र कंपनी.
<clears throat> हो, आणि सर्व एकत्र.
हा यार, ते लक्षातच नव्हतं माझ्या.
ते शूट असेल बहुतेक तुमच्याकडे का नाही? काकी आजीकडे असेल बहुतेक.
तेव्हा कुठे तेव्हा यूट्यूब बिट्यूब करतच नव्हतं ना आपण.
हां, तेव्हा तुम्ही यूट्यूब करत नव्हते, नाही तर त्याचा तर किती छान ब्लॉग बनला, किती बनलास.
हा बापरे, असे किती सीन बिले भारी झाले. भरपूर झाले ना एका गोळ्याचे.
मग मी तुम्हाला तेच म्हटलं, खूप होईल तेच. ते म्हणे आप जास्त घे पीठ, बरोबर होऊन जातं.
चहा बरा आहे का?
एकदम भारी. तुम्ही ना विलाय का?
मी पितोय पण पूर्वाचा चहा बाहेर राहतो.
एकदम इतकं इतका छान
मला बी वळायचे.
तुला वळायचे
ये कहाँ से आ गया भाई, किधर थे आप?
म्हणजे आता सर्वांनीच मिळून इतके करायचे.
हात धुवून आले.
हात धुतले स्वच्छ? बस
सिर्फ खेलते रहता, सिर्फ खेलते. इधर बच्ची क्या करती, क्या सीखती.
बस.
हा या, हे आहेत आमचे प्रतीक भाऊ आणि ते आता शेंगोळे बनवणार.
रणू त्याला बी करतो. हात थोडा मागे करतो थोडा. त्याला शिकवते का?
छोटं कर रे, छोटं कर.
नाही, मी करतो नाही.
कसा मस्त विचारतो. एक कोपरा दादा.
गेली का गाडी?
ए टिल्लू, एक बाजून करत चालायचं. दीदीने ते आतला हात लावला तसं लाव. हे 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 पंजा. हां, पुढच्या बोटाने होणार.
तळव तळव.
आमचा प्रतीक भैया पण चहा बनवतो, अंडा भुर्जी, अंडा आमलेट, पापड, चटणी.
बस बाबा, पोरं सर्व कर.
तो माईक दे रे माईक.
हे देतो छोटं.
सगळं कुटुंब एकाच वेळेला कुळदाचे शेंगोळे करताय. मुलांना तुम्हाला कुळदाबद्दल काय माहिती आहे का?
नाही.
मॅगीबद्दल, पॉपकॉर्न, कुरकुरे, नूडल्स
हा. नहीं.
त्यांच्याबद्दल काय माहित नाही, पण खातो फक्त.
फक्त खातो ना?
मम्मी, सर्व करायचंय काही राहू द्यायचंय?
ए तेवढं गोळा राहू दे दादू, तेवढं राहू दे. ते रस्सा घट्ट रस्सा यायसाठी सूप सारखं.
भैया मैंने कुछ किया ही नहीं फिर.
एक छोटा दे बाईट त्याला.
मग तू कुठे गेला होता इतक्या?
हे काय हा आहे नाही हा.
ए भाई.
त्या हातातलं कर चल.
तो गोळा का बरं ठेवायचा म्हटली?
रस्सा घट्ट येण्यासाठी.
बर,
तो रस्सा पण प्यायला पौष्टिक पण राहतो आणि प्यायला भारी लागतो ना.
हां हां हां, बर.
कल कुड़ीद कल कुड़ीद चलना.
हे पता सांग ना, कुळीत म्हणजे काय सांग ना भाई.
मुझे नहीं पता है ना.
ताई तू सांग ना, कुळीत म्हणजे काय?
कुलीत मतलब एक आयुर्वेदिक धान्य आहे.
बरोबर, कुळीत
म्हणजे थोडीशी आहे माहिती त्यांनाही आपल्यालाही, पण एवढं ते त्याच्या
हमने पढ़ रखा है.
पड रखा है.
म्हणजे कुळदा बरं का, कुळदाच्या अंगी उष्णपणा राहतो.
बरोबर,
थंडीत जास्त बनवतात हे असे.
ओके.
अजून थंडी आहेच आपल्याकडे पण.
हो हो हो.
कढई तापत ठेवली आहे, आता तेल टाकते.
प्युअर शेंगदाणा तेल.
बर.
त्याच्यात आता जिरे जिरे आपण वाटणात पण घेतलेले आहे, तरी पण आता याच्यात घ्यायचे.
तेल तो ताप्या नाही,
ते काय तापे आहे ना, तो काय निघाला ना.
ताप्या आहे.
चुळू चुळू कर रहा है साला.
हा ना.
ये का असं लावायचं का?
आणि त्याच्यामध्ये आपण ती हे ठेवलेलं आहे ना वाटण, ते टाक.
हो, थोडं कमी डालना,
तिखट नको का, कमी का
एवढं एवढं
तेज पसंद नहीं ज़्यादा.
दादा? पळी आणून देतो.
भाऊ भैया हमको तो पढ़ना
पळ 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 पळी आण, पळ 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 पळ
<laughs> पळ पळ पळ
पळी आण.
हे तोपर्यंत ते बरोबर.
यही होती है बड़ी.
हां बरोबर. आणि अगं मग तो बऱ्याचदा लय भारी आहे.
चमचा घेऊन येतो.
हां हां, आता याच्यात
बसा सर, बस करा एक दोन.
ये मैंने ऐसे डाल दिया.
आता पाणी टाकायचं.
शी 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 घाणा तो ये अपना मेरे
क्या बात है.
ओ बस नका ना, एवढं तांबे भरून आणा.
भैया इसको बेच निकल रहा है.
हा जाय, उठताय तू आता, झाले. ए झाले ताई, उठ आता, नको खेळत बस.
ई पोळी लड़ रही
माझं काहीतरी चालू आहे ना यार.
पाणी जरा जास्तच टाकायचं कारण ते शिजायला लागेल.
बर,
आधी अर्धा तांब्या टाकला होता, आता जवळपास एक 1.5 तांब्या पाणी ठेवलं आहे.
म्हणजे पाणी जास्त असलं तरी रस्सा प्यायला भेटतो.
रस्सा प्यायला आणि हे शिजायला लागेल ना त्याच्यामुळे. दादा हे जाय घेऊन धर.
This is a कुळदाची वडी
काय चाललंय तुझं?
एक्सपेरिमेंटल.
हे बस झालं आता, तर हे बाकीचं एक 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 ठेवून
हे वगैरे दादा कुळदा.
अशी चांगली उकळ येऊ द्यायची.
बरं,
हां, आणि आपण आता ती वाटण टाकलेलं आहे, पण त्याला थोडंफार मीठ कमी जास्त असेल तर वरतून थोडंसं मीठ टाकलं तरी चालतं, रस्सा टेस्टी लागतो.
चवीनुसार मीठ टाकायचं.
हां, चवीनुसार मीठ टाकायचं. थांबा तुम्ही सरका, तुमचं काय चाललंय काही कळत नाही मला.
त्यांना त्यांचंही सहकार्य घ्या ना.
हां, आता याच्यामध्ये हे थोडे थोडे करून असे जिलेबी.
ये रे दादा, टाकायला ये तुझ्या.
अरे चिकटताय ते, खेळ करून टाका तुम्ही तर सर्व.
हमारी तो कोई इज्जत ही नहीं है, हमारी तो कोई इज्जत, फिर भी हम यहाँ घुसेंगे.
तू चटका बसवशील बरं का तिथे. बरं टाक बाबा, चल टाक,
डालने का दे रहे हो तुम.
ते बाहेर नको टाक, चल
ये देखो कैसे हो गया. ये धूरी
दे ना टाकून ते राहिले. हे बा असे मग आता सर्व बनवलेले टाकून दिले, मग असे थोडेसे हलवून द्यायचे, मोकळे मोकळे होऊन जाता.
बरं,
असं असं पसरटच भांडं घ्यायचं थोडंसं, म्हणजे मग त्याला हालचाल करायला जागा राहते आणि खूप असं चिटकून नाही जात एकमेकाला ते.
फार पातळ आहे ना पण ते पाणी.
मग आता ते घट्ट होईल ना. आणि हे काय हा गोळा ठेवलेला आहे ना, तो नंतर आपण मग पाण्यामध्ये मिक्स करून आणि कालवून टाकायचं.
हां हां,
हे कोथिंबीर टाकते पूर्वा.
हो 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 हो. पूर्वा दिदी त्यात कोथिंबीर टाक.
ओके, आता हे पण आता जसं जसं शिजेल ना तसं ते पाणी घट्ट घट्ट होत जाईल आणि परत मग हा गोळा पण मिक्स करून टाकला का अजून घट्टपणा येईल त्याला.
अरे मग जास्त तिखट झाली तर पोरं लहान आहेत आणि मलाही जास्त तिखट आवडत नाही.
खाऊन
काऊन
खाऊन नाही आवडत तुम्हाला.
खूप तिखट खायचं मग ते पोटात जळजळ होईल. त्यापेक्षा
नाही तिथून एखादं लाकूड आण इथे त्या साईड धुरकट लागेल.
गावरान कोंबडं कापलाय जरा टेस्टी लागते.
ते काय ते गावरान कोंबडं जरा टेस्टीच लागतं म्हणे.
अरे भाऊ, अरे ते कढईच्या बाहेर जाईल ना.
बाबा ये
कुळदाच्या पिठाचा मळलेला गोळा तो शिल्लक ठेवला, आता तो पाण्यामध्ये मळायचं काम चालू आहे.
त्याची पेस्ट तयार करायची
बर,
मुझे तो पता ही नहीं था.
नाही की.
मेरे 20 साल के तजुर्बे में.
मैंने पहली बार देखा है.
तर मित्रांनो, कुळीद हे भारतात उगवणारं एक आयुर्वेदिक कडधान्य आहे आणि कुळीद अधूनमधून आपण खाल्लं पाहिजे. निरोगी आयुष्यासाठी किंवा हाडं मजबूत होण्यासाठी कुळदाचा फार उपयोग होतो. सर्दी खोकला झाला असेल, घसा खवखवत असेल तर तुम्ही कुळदाचा हा रस्सा पिला तर बऱ्यापैकी तुम्हाला आराम मिळेल. किडनी स्टोनचा त्रास असेल तर त्यामध्ये थोड्याफार प्रमाणात आराम मिळतो. शुगर असेल आपल्याला तर थोडंफार खाल्लं तरी चालतं, त्यात काही त्याच्याने शुगर वाढते किंवा खूप त्रास होतो अशातलाही भाग नाही आहे. हृदयविकारामध्ये पण आपल्याला त्याचा बऱ्यापैकी फायदा होतो, हे वाचनामध्ये आलेलं आहे माझ्या. कुळीथ खाल्ल्याने हाडे मजबूत राहतात. आणि कुळदाला इकडे नाशिक जिल्ह्यामध्ये कुळीद म्हणतात, तिकडे मराठवाड्यात विदर्भात त्याला हुलगे, इंग्लिशमध्ये त्याला हॉर्स ग्राम म्हणतात. रेसमध्ये जे घोडे पळतात ना त्यांच्यासाठी हे कुळीद भिजवून त्यांना खायला दिले जातात किंवा त्याचं पीठ करून आणि मग त्याच्यामध्ये चणे वगैरे टाकून. खूप ताकददार आहे कुळीद. Protein, carbohydrates, fats, fibre, iron आणि असे बरेच एनर्जेटिक घटक आहेत त्याच्यामध्ये. आजारपणात पण डॉक्टर सल्ला देतात की कुळीद खा, कुळदाचं सूप प्या किंवा कुळदाचं पिठलं खा, कुळदाची आमटी, पराठा, शेंगोळे असे बरेच पदार्थ या कुळदापासून तयार होतात. पूर्वीच्या काळी लोकं फार आवडीने खायचे. आता ह्या गोष्टी शक्यतो हॉटेल्समध्ये कुळदाचे शेंगोळे खायचे असतील तर हॉटेल्समध्ये जावं लागतं. घरी करणे काही फार त्रासदायक नाही आहे.
छान रेसिपी आहे, थोडा वेळ घेते पण सुंदर आहे. आता जवळपास वर्षातनं चौथ्यांदा आम्ही आता हे कुळीत खातो आहोत. आता फेब्रुवारी महिना चालू आहे, थंडी संपेल, मग उन्हाळ्यात खाऊ नये. उन्हाळ्यात का खाऊ नये तर ज्यांना मूळव्याधचा वगैरे त्रास आहे त्यांनी कुळीत वर्ज्य करावं, खाऊ नये जास्त, कारण गरम आहे ते. ज्या मंडळींच्या नाकातून रक्त येतं किंवा त्यांना घोळणा फुटण्याचा त्रास असतो त्यांनी खावं, पण कमी प्रमाणात खावं. अतिउष्ण शरीर आहे, काही मंडळींना खूप घाम येतो किंवा मग पायांना भेगा पडतात, हातांची जळजळ होते, तर अशा मंडळींनी कुळीत जरा कमी खाल्लेलेच चांगले, त्याचा मोह टाळावा कितीही आवडत असेल तर. कारण शेवटी कसं आहे, काही गोष्टी शरीराला मानतात, काही गोष्टी मानवत नाहीत. आणि कुळीत काय फक्त आपल्या महाराष्ट्रातच खाल्ले जातं असं काही नाही, तेलंगणा, आंध्र प्रदेश, केरळा, तामिळनाडू आणि महाराष्ट्रात विशेषतः कोकण पट्ट्यामध्ये कुळदाचा जास्त वापर होतो. तर तुम्हाला नक्कीच आजची रेसिपी आवडली असेल. तुम्ही तुमच्या घरी कुळदाचे शेंगोळे करून बघा, पिठलं करा, आमटी करा, पराठे करा, कुळदाची उसळ करा. हां, दादा प्रत्येक दादाकडे जबाबदारी आलेली आहे, थोडे थोडे लाकडं टाकत राहायचे. खूप जास्त टाकलं तर उकळी येईल आणि कढईच्या बाहेर जाईल भाजी. मग तो त्याचं काम आता प्रामाणिकपणे करतोय, थोडं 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 थोडं. मी पण जाऊ का बसू इकडेच?
लहसुन
बसा ना. बर,
बढ़िया.
अजून या भाजीमध्ये वाटण टाकायचं बाकी आहे. तर वाटण टाकल्यानंतर भाजीचा चेहरा मोहरा बदलणार आहे. इकडे वाटण तयार आहे. वाटण म्हणजे पीठ जे होतं ते पीठ पाण्यामध्ये घोळून घोळून त्याचं पाणी बनवलेलं आहे, घट्ट पाणी. प्रतीक आपल्याला दाखवतोय आता हे शेंगोळे बऱ्यापैकी शिजत आलेले आहेत. वा वा वा, कुळदाचे शेंगोळे, कुळदाची जिलेबी. ओ, ये सूप तो काफी पौष्टिक है. आता प्रतीक दादा ते वाटण टाकतो आहे.
सर्वच तयार झाले याच्यात.
हा, आता हे वाटण टाक.
पाणी टाक दादा त्या वाटीमध्ये परत थोडं. गुड.
अशा पद्धतीने प्रत्येक दादाने फायनली वाटण टाकलेलं आहे.
झाले जवळपास ते. टाक अजून थोडंसं पाणी. तुकडे तुकडे होऊन जातात, हलवा नाही लागत ते जास्त. आता उकळली आहे, आता आहारावर होत राहील. दादू मी हळदी कुंकाला चालली आहे थोड्या वेळाने. याच्यावर झाकण टाक, मी ताईला सांगून जाते. ओके.